आधी आपल्याला सांगलं होतं की तुम्ही फक्त व्हिज्युअल्स घेणार, Political काय नाही, तुम्ही सगळे प्रश्न विचारले, काय होणार की तुम्ही असं काय फ्रेशच होऊन राहिली तुमची.
आम्ही तिकडे तुमच्याकडे येऊन तुमच्याकडे होतो.
आम्ही तिकडे गेलो होतो.
हा.
आज झालं, चला.
आणि साहेबांना तसंच सांगितलं.
पाठवून तिथे तिथे.
हे स्टेटमेंट करणार.
बारामतीच्या निवडणुकीनंतर अजित पवार आजारी आज सांगताय, ते बाहेर पडत नाहीये, मोदींची सभा, रोड शो होतोय, तिकडेही ते जात नाहीये.
ते आले त्यांची खरं सांगितली.
तर अ, काल पंतप्रधान नरेंद्र मोदी एका मुलाखतीमध्ये असे म्हणले की शरद पवार यांचा पक्ष फुटला तेव्हा ते झोपत होते. शरद पवार यांचा जेव्हा पक्ष फुटत होता तेव्हा ते झोपत होते का, असं नरेंद्र मोदींनी.
त्यांना विचारांची चिंता करा.
साहेब, या संपूर्ण निवडणुकीनंतर विरोधी पक्ष शिल्लक राहणारच नाही म्हणून नाशिक छोटे पक्ष काँग्रेसमध्ये करून किमान एक विरोधी पक्ष तयार करण्याचा प्रयत्न आहे, अशा पद्धतीचा आरोप काल मोदींनी केला.
तुझं नेट कमी आहे, वायफाय आहे त्यांच्याकडे.
साहेब, काल संपूर्ण लोकसभेनंतर विरोधी पक्ष राहणार नाही, त्यामुळे छोटे छोटे पक्ष काँग्रेसमध्ये करून किमान एक पक्ष तयार करण्याचा प्लॅन आहे, अशा पद्धतीचा आरोप केला.
काय काम?
मी की काँग्रेस विचारधारा, पक्ष नाही, विचारधारा, आयडिओलॉजी. आयडिओलॉजी जे आहे ते वेगवेगळ्या रस्त्यात विखुरलेली आहे. आयडिओलॉजी जर सेम असेल तर एकत्र येण्याचा विचार करणं उपयुक्त आहे. हा माझा
इकडे सर.
त्यांना मोदींना त्याचा काय त्रास झाला मला काही समजत
नरेंद्र मोदी म्हणाले की शरद पवारांना पक्ष सांभाळता आला नाही तर ते देश काय सांभाळणार?
संपत आली, विचार शेवटचा
नाही. ठीक आहे, असं आहे की ते देशाचं काम झालं करतात की बघा, विधानसभेत, लोकसभेत, राज्यसभेत, याला
विचार. आपले वायफाय बंद आहे का रे? चालू आहे. हा, लावलंच नाही. हे नव्हतं घेतलं वायफाय लगेच लावून घ्यायचं, काहीच विषय नसतो.
सतत छप्पन वर्ष हिंदू न्यायालयात.
बाईक चालू आहे, बाईक चालू आहे. काय उपयोग आहे का ती बाईक चालू? ऑफिसवाले घोडा लावून राहिले.
Okay, done.
बोलणं योग्य नाही. मूर्खपणाचे स्टेटमेंट आहे. बजेट हे कुठल्या जातीचं धर्माचं असत नाही. पार्लमेंटमध्ये जे बजेट मांडलं जातं ते देशाचं बजेट असतं आणि असं असताना ते जे कालपासून परवापासून चालत की मुस्लिमांचं वेगळं, मुस्लिमांचं वेगळं, हे कधी होत नाही, होऊ शकत नाही. बजेट एका जाती धर्माचं असत नाही, ते देशाचं असतं.
काल त्यांनी एका शब्दाचा वापर केला, वोट जिहाद हा काँग्रेसचा डाव आहे, म्हणजे इंडिया आघाडीवर आरोप केला त्यांनी.
आणि असं की त्यांच्याबरोबर दुसरं सांगण्यासारखं काही नाही, त्यामुळे हा विषय काही डायव्हर्ट करतोय. ते जे बोलतायत सध्या त्याचं एक टक्का सुद्धा खरं नाही. आणि कशासाठी आपण ज्यावेळी देश चालवायचा असेल त्यावेळी जाती धर्माचा विचार करून देश चालवत नाही.
साहेब काल
याआधी पंतप्रधानांच्या अशा प्रचार याआधी पंतप्रधानांच्या अशा प्रकारच्या सभांमध्ये कधी याआधीच्या पंतप्रधानांनी कधी भाषेचा वापर केला नाही.
पवार साहेब
कशा प्रकारे बघता तुम्ही एकंदरीत पंतप्रधानांच्या भूमिकेमध्ये?
सगळ्यात गोष्ट आहे की त्यांचा कॉन्फिडन्स झालेला आहे. मग डायव्हर्ट कुठं करायचं तर धर्म जात या नावाने सुरू केलं.
पवार साहेब, काल
पवार साहेब इंडिया आघाडीचं सरकार आलं तर
काल मोदींची जी सभा झाली ती पिंपळगावच्या बाजार समितीत झाली आणि त्या ठिकाणी शरदचंद्र पवार जे नाव होतं बाजार समितीला ते झाकण्यात आलं होतं आणि त्याच सभेमध्ये मोदीजी असं म्हणताय की पवार साहेबांनी काय केलं कांद्याच्यासाठी.
असं की ते मी काय केलं सांगतात, दहा वर्षाचा जर अनुभव घेतला असेल त्यांचा स्वतःचा तो स्वतःचा एवढ्यासाठी सांगतो की ते ज्यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांच्या राज्याचा शेतीचा कोणता इश्यू असला तर ते माझ्याकडे मला घेऊन गुजरातला जायचे. एका वेळेस असं झालं की मी इस्रायलला चाललो होतो आणि मोदींनी मला फोन केला की मला अमेरिकेच्या त्यांचा विसा नाकारला. त्यांनी सांगितलं मला इस्रायलला जाऊन तिथं स्टेडियम तुमच्यावर करायची इच्छा आहे, तुम्ही मला घेऊन चला. त्यांना मी घेऊन गेलो. इस्रायलमध्ये Agriculture ची टेक्नॉलॉजी या सगळ्या गोष्टी त्यांना सविस्तरपणाने चार दिवस दाखवले. आज हे सगळं माहिती असताना हल्लीचे जे बोलतात ते माझ्या मते राजकारण पुस्तकाने मुख्यमंत्री होते त्या राज्याच्या डेव्हलपमेंटमध्ये त्यांना जिन्युइन इंटरेस्ट होता. आता त्यांना जिन्युइन इंटरेस्ट राजकारणात.
पवार साहेब इंडिया आघाडीचं सरकार आलं, देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार आलं तर बाहेरून समर्थन देऊ असं ममता बॅनर्जी म्हणाले.
साहेब काल
असं उत्तर दिलं.
साहेब काल जे कार्यक्रम झालं मोदींचा, त्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये काही तरुणांनी कांद्या प्रश्नावरती बोला अशा पद्धतीची घोषणाबाजी केली. आता या आरोप आता एकूणच भाजपकडनं केला जातो.
काही केलं असेल या जिल्ह्यातच नाही, धुळे, नाशिक, पुणे, सातारा या सगळ्या ट्रॅकमध्ये कांद्याचा इश्यू आहे का नाही?
आणि या भागातल्या शेतकरी कांद्यावर अस्वस्थ आहे. आणि प्रधानमंत्री येऊन काही बोलत असतील आणि त्या विषयाला टच करत नसतील तर साहजिकच तुमच्या विचारणार. नाशिकमध्ये हे काय पहिल्यांदा घडलं नाही. मला असंच आहे की नाशिकमध्ये राजकीय नेत्यांच्या सभेत लोकांनी कांदे फेकली याच नाशिकमध्ये. त्यामुळे लोक इथं जागरूक आहेत आणि त्यांचा इश्यू दिले.
कांदा भाजपचा वांदा करेल असं आपल्याला वाटतं का दिंडोरीमध्ये?
काय करते ते बघायचं, पण जनमत त्यांच्याबरोबर नाही आणि ते दिंडोरीच नाही, मी Maharashtra त जातो सगळीकडे तीच अवस्था.
अ, साहेब, अ, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी काल अंदाज वर्तवला की शरद पवार गटाची एकही जागा राज्यात येणार नाही.
अजित पवार.
अजित पवार गटाची भाजपची आले जरी समजा तरी अगदी थोडेफार जागा येतील आणि शिंदे गटाची देखील दोन चार जागा ज्या आहेत त्या या ठिकाणी येतील. आपला एकूण अनुभव काय सांगतो?
अतिशय दुसऱ्या चव्हाणांचे असेसमेंट आहे ते त्यांनी सांगितलं मला ट्रेंड आम्हाला अनुकूल दिसते. मी असं नाही म्हणणार की शंभर टक्के असं असंच होईल, पण जन्म ठिकठिकाणी लोक बदलाला अनुकूल आहेत आणि भाजप आणि तत्सम शक्ती यांना बाजूला ठेवावं, विशेषतः शेतकरी.
पवार साहेब, काल मोदींची मुंबईमध्ये रोड शो झाला, मुंबईचा प्रचंड.
असं नाही, प्रश्न नाही, झिरो तोच आहे, झिरो तो आणि Maharashtra चा इतिहास असे काही झिरो जो शिवसेनेच्या सारखी होऊन पुरस्कार जातो तो रासायनिक असती नाही सगळं, पण रासायनिक सुद्धा बजायला पाहिजे. ते सगळ्या बजायला त्या लोकांनी सोडलं. ते एक चांगलं झालं, त्यांनी सांगितलं पुन्हा आम्ही काळजी घेऊ.
साहेब.
साहेब, मागच्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीचे नेते म्हणतात की या लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पैशांचा वापर केला जातो, वीस हजार पंचवीस हजार कोटी रुपयांचा वापर केला जातोय आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे आतापर्यंतच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात पैशांचा आता वापर होतोय. आपल्यालाही असं वाटतंय किंवा
असं मी अनुभव आहे. मी वाराणसीमध्ये बघितलं, साताऱ्यामध्ये बघितलं, माढ्यामध्ये बघितलं, कधीही पैशाचं वाटप असं लोकसभेला आम्ही ऐकलं नव्हतं आणि नगरपालिकेला ऐकलं नव्हतं. ते खरं म्हणजे मुंबईसारख्या शहरामध्ये रोडचे वगैरे आयोजित करणं हे काही शहाणपणाचं लक्षण नाही. लोकांना तासन तास थांबावं लागतं, ट्रॅफिक कंजेशन व्हायचं होत असतं. आणि त्यांनी घेतला कुठं कार्यक्रम, त्यांनी जो कार्यक्रम ज्या एरियात घेतला तो इसेन्शियली गुजराती एरिया आहे. मला काही समजत नाही, त्यांना करायचं असेल तर.
मुंबईमध्ये मोठे रस्ते सगळा भाग होता, पण त्याचं कॉन्सन्ट्रेशन एका वर्गात होतं आणि त्याच्या लोकांना त्रास झाला, लोकांचे तक्रारी आहेत.
चार जून नंतर शरद पवार गट आणि ठाकरे गट फुटतील असा दावा मोहित कंबोज यांनी केला. मोहित कंबोज.
ते कोण?
पवार साहेब, काल उद्धव ठाकरे यांची सभा नाशिकमध्ये झाली, त्याच्यात ते असं म्हणते की निवडणुकांनंतर आपण जे म्हटलं होतं की छोटे पक्ष, प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये होते, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही इतक्या वर्षात भाजपत जर गेलो नाही तर काँग्रेसमध्ये कसे जाऊ शकतो?
पण मी काही शिवसेनेमध्ये म्हणून नाही, शिवसेना हा काही छोटा पक्ष नाही होता. आज निर्णय जी शक्ती आहे Maharashtra च्या विधानसभेत, त्याच्यात एक नावाच्या जागा त्याच्या आहेत. कालची जी निवडणूक झाली पाच वर्षापूर्वी, त्याचे अठ्ठावन्न लोक होते, आमचे चोपन्न, आमचे बावन्न होते आणि काँग्रेसचे अठ्ठेचाळीस पंचेचाळीस. त्यामुळे हा काही छोटा पक्ष नाही. हा विरोधकांच्या प्रमाण एक सारखं
साहेब, मोदींकडनं वारंवार एक आरोप केला जातोय.
इन्स्पिरेशन म्हणतो ना आपण, तसं आहे त्यांच्या प्रत्येकाशी बोललं ना, एकही असा नसतो की त्याला तुमच्याबद्दल असं खूप जबरदस्त त्यांना ते प्रत्येक सायंटिस्टला, च्या प्रत्येक सायंटिस्टला.
चांगली आहे. त्यांची आणि बहुतेक सायंटिस्ट हे Maharashtra त खेळत नाही.
हो, एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
त्यांची बॅकग्राऊंड ग्रामीण आहे.
आणि पर्सनल कुठला असेल ना तर साहेब स्वतः फोन करतात म्हटले त्या चेअरमनला किंवा त्या माणसाला सुद्धा बीएसआय साठी.
किरण सानप तो तुमच्या गटाचा कार्यकर्ता.
त्याच्यावर घे.
राजकारणावर चर्चा नाही असं ठरलं. ममता नक्कीच सहकार्य करते. माझा स्वतःचा त्यांच्याशी गैरवाद आहे आणि आज जरी ते आघाडीमध्ये नाही आहेत, पण बाहेरून सपोर्ट करते.
शिवसेना असं ते वारंवार म्हणतात.
ठीक आहे, त्यांना बोलायचं काही नाही, त्यामुळे ते माझ्यावर नक्की शिवसेना म्हणजे काय? आज शिवसेना, शिवसैनिक हा कुणाबरोबर Maharashtra त कुठेही जरी गेला तर लगेच त्यांचा आपण.
काल काल ममता बॅनर्जी काल बोलल्या की इंडिया आघाडीचं केंद्राचं सरकार.